कशी कशी अर्धवट राहिली कच्ची भाकरी?
गॅस संपला ती काय करणार? गॅस संपला ती काय करणार?
हा गॅस संपला बरोबर. सासूबाई आली आणि तुझा गॅस संपला का? खाली कॉक बंद केलास?
अंड्याचा पोळा करते.
ओम नारायण महा केशवायन महा.
ओम नारायण नाही.
आता आलोय आपण इकडे एवढ्या दिवसानं पोरग्याकडं, सुनेकडं, तर सुनेला 2-3 मुटकं द्यावं, 2-3 असं मुटकं शिकवावं. चला चला, लेट झालं.
चला येते हा.
हा हा.
नाही राहा आता.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप्स सगळे टाकाटक असतील.
सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी आता जस्ट झोपून उठलोय आणि असं लोकांनी पिलोक देतोय आणि मॅडम नी अचानक व्लॉग चालू केले आज, कारण की मी झोपलो होतो आणि मॅडम म्हटलं आज मी सुरुवात करणार, काय व्हायचंय ते होते.
आलो का
म्हटलं ठीक आहे करा. ते पण कधी सुरुवात केली ते दाखवतो तुम्हाला. बापरे, शस्त्र हातात घेऊन झाडू मारत असताना अचानक त्यांना ब्लॉग आठवला, म्हणून त्यांनी मग ब्लॉग चालू केली, पण मी झोपेत होतो.
झाडू मार. काय सगळं पसारा हे कशाला इथे ठेवलंय?
मॅडम मी तुम्हाला हेल्प करू का? काही तुम्हाला हेल्प लागणार आहे
हो लागेल. हे जे घेतलेले आहेत ना, काय तुमचे बुक्स आहेत ते सगळे ठेवा उचलून.
काय? माझे बुक्स एक साईडलाच आहेत, ते काय तिथं?
कुठे? ते एक साईडला मी आत्ता ठेवले.
बरं ठीक आहे, ते मी उचलतो, ते ठेवतो. बाकी तुम्हाला काय हेल्प लागणार आहे का?
हो, पाणी गरम करत ठेवायचं.
काय काय करू? खरोखरच सांगितलं, मी असंच विचारलं.
मी खरं खरं सांगितलंय.
मी ब्लॉग चालू आहे म्हणून आपलं विचारलं, शहाणपणा केला, अंगलट आला माझ्या शहाणपणा.
नाही, मग आता करायलाच लागेल.
आणि किचनमधलं काही करू का?
नको, आधी अजून पसारा वाढून ठेवता तुम्ही.
नको का? मला किचनमध्ये हेल्प करायची अशी इच्छा आहे आज.
नको, फक्त जेवा तुम्ही.
नाही, मी असं चॉपिंग करून देतो, बटाटा कापून देतो.
नको नको, फक्त सांगितलं ना कापून द्या, मग फक्त कापूनच देता. तिथलं असं जे काय छिलके वगैरे असं ते तसेच ठेवता. मी कापलं.
हां मग कापूनच द्यायचे ना मला.
कापून मुलींना काय वाटतं, म्हणजे सगळ्या बायकांना असं वाटतं काम करायला जाते मग ते सगळंच आम्ही जसं करतो तसं करायचं,
नाही नाही, तसं असतं तर मग एवढं असतं तर मग मी लग्नच कशाला केलं असतं?
सगळं आवरून ठेवायचं. मग ते मग उपयोगच नाही ना. मग काय सगळं आमचं कामच वाढून ठेवता.
मग लग्नच कशाला केलं असतं ना, एवढं सगळं मला आलं असतं तर.
मग विचारायचं नाही हेल्प करू का? नको,
म्हणून पहिल्यातल्या जमान्यातले लोक लग्न लावून द्यायचे, जेणेकरून सगळ्या गोष्टी सुरळीत चालतात.
लग्न लावून द्यायची म्हणजे काय लग्न लावून.
घरातला संसार, अरे संसार संसार. आज ना नाश्त्याला काय बनवताय हो?
थोडासा भात, तेच सांगते, थोडासा भात उरलाय, त्याचा फोडणीचा भात करू का तुम्हाला? एवढाच आहे, बरेच दिवस खाल्ला नाहीत ना तुम्ही.
चालेल.
बघितलं काय म्हणजे काय अपेक्षा तरी काय करायची आहे? साधे कांदे पोहे पण अपेक्षा करू शकत नाही आम्ही, साधं उपीटची अपेक्षा करू शकत नाही आम्ही, साधे इडली डोशाची आम्ही अपेक्षा करू शकत नाही, साधा मेदूवड्याची अपेक्षा करू शकत नाही, फोडणीचा भात.
वेस्ट वेस्ट नको जायला, वेस्ट नको जायला. ते संध्याकाळी, ते संध्याकाळी. नाही. मग तुम्ही साऊथ इंडियन मुलगी करायला हवी, मग तुम्हाला इडली आणि काय मेदूवडा
हा ना, ते बेंगलोरला होतं तेव्हा ते बेंगलोरचीच करून आणायला पाहिजे, चूक झालं.
नाही
सो गाईज, आता आपल्याला मॅडम सांगतायत खास एकदम कसल्या भाताची रेसिपी, फोडणीच्या भाताची रेसिपी. त्याच्यात आधी पहिल्यांदा इकडे पेटवून घेतले गॅस, त्याच्यानंतर वरती ठेवले कढई, त्याच्यानंतर त्या भातात टाकले हळद आणि मीठ. सो आजचा फोडणीचा भात होणार आहे येल्लो कलरचा पिवळा भात, त्याच्यात तिखट वगैरे काहीच नाही. त्याच्यानंतर इकडे कापून घेतलेत मिरची लांब लांब, कांदा कापून घेतला, त्याच्यानंतर इकडे आहे कढीपत्ता. सो असं सगळा मटेरियल त्याच्यामध्ये जाणार नाही.
आणि लसूण.
इकडे लसूण घेतलेली थोडीशी ठेचून. आणि आता याच्या पुढची प्रोसिजर मॅडम तुम्हाला एक्सप्लेन करतीलच. सांगा पटापट पटापट.
खूप कठीण आहे, खूप कठीण रेसिपी आहे.
हां, खूप कठीण प्रोसिजर अशी आहे ही रेसिपी. आणि म्हणजे ही अशी युनिक हिडन रेसिपी आहे जी की आतापर्यंत म्हणजे कुणीच केली नसेल अशी हिडन रेसिपी मॅडम आज करत आहे फोडणीच्या भाताची.
युनिक, हा, कोणीच केले
म्हणजे खूप आगळी वेगळी अशी रेसिपी आहे ती. आणि खरंच डिश ही एवढी छान लागेल, सुपर्ब लागेल. पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतोय, म्हणजे मी कधीच ही असा फोडणीचा भात कधी खाल्ला नाही आयुष्यात, पहिल्यांदाच ट्राय करतोय.
आयुष्यात.
सो ते आता मॅडम पटापट पटापट सांगा आणि पटापट पटापट घ्या प्रोसिजर करायला. अजून परत हळद एकदा नाही,
नाही, थोडंसं जिरं टाकायचं, मग असं थोडंसं थोडंसं असं मोहरी टाकायची, थोडीशी तडतड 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 तडू दे,
थोडंसं जिरा, हां स्वादानुसार जिरा, बर असे मग. आणि ती तडतड तडतड नाही झाली तर रेसिपी कॅन्सल.
तडतडाईल ती, मग ती फोडणी बरोबर नाही लागणार.
हो काय?
मग त्यात तसं तडतड तडतड तडली का,
तळली तळली.
तडतडली का, हां, मग त्याच्यामध्ये लसूण टाकायचं, असं तडतड तडतड तडकून द्यायचं
हो. अरे बापरे. आणि मग
आणि मग टाकायचं कढीपत्ता, तो पण असं तडतडून द्यायचा.
इकडे बाहेर कुठे टाकला काय? कढईत टाका.
आणि मग तो तडतडल्यावर असं कांदा टाकायचा, हे सगळं उरलेलं टाकायचं.
अरे बापरे बापरे, म्हणजे ही सुपर अप्रतिम अशी टेस्ट लागणार आहे असं मला तरी वाटतंय.
हो,
आणि ही भाताची रेसिपी म्हणजे युनिक, जगात भारी अशी होणार आहे आज.
एक
मी कधीच खाल्लेलं नाही हा फोडणीचा भात, आज फर्स्ट टाइम खाणार आहे.
म्हणूनच करते.
हो, युनिक अशी रेसिपी.
तो अशा प्रकारे आपला फोडणीचा भात रेडी झालेला आहे.
हो, सो गाईज फायनली भाताने त्याच्यात एंट्री घेतलेली आहे कढईत आणि भात आता मस्तपैकी असा फ्राय होतोय, पण त्याला काही येल्लो कलर येत नाही.
आपण ना एक दिवस लेमन राईस करूया, आपल्याकडे लेमन पण आहेत ना.
लेमन राईस, हां ती अंचूर पावडर पण आणली आहे ना तुम्ही, त्याच्याने पण येतं असं. मग आत्ता पण टाकला तरी तो लेमन राईसच होतो.
नको नको, त्याच्यामध्ये डाळ लागते ह्याची, चण्याची.
अख्ख्या बेंगलोरला वर्षभर लेमन राईसच खाल्लाय मी बाळा.
आपण खा.
एक मला आयडिया सुचले युनिक, म्हणजे ही रेसिपी अजून खूप भारी होऊ शकते.
काय
सो आपण याच्यात काय करूया, एक अंड घेऊया आणि त्याच्यात असं फोडून टाकूया.
मग आधी सांगायचं ना, मी आधी अंड्याचा पोळा केला असता. आता मग मी कांदा बिंदा नाही टाकत.
मी पोळा नाही म्हटलो, मी अंडा याच्यात डायरेक्ट असा फोडून टाकूया.
मग छी काय पण टाकू टाकू
अरे मस्त रेसिपी, अंडा राईस. नको नको जाऊ दे, चांगलं झाले त्याची पण वाट लावाल. एक अंड्याचा पोळा सेपरेट टाकलात ना तर खूप छान होईल, अजून भारी वाटेल.
बिना कांद्याचा, बिना कांद्याचा, बिना कांद्याचा.
हां, बिना कांद्याचं पण चालेल, माझे काय असे चोचले नसतात. हे घ्या, लगेच मार्केटमधनं लगेच आणले ताजी ताजी अंडी. सकाळी आपण करतोय मॅडमचं खाद्य तयार, कारण की सकाळ सकाळ मॅडमला लागतं खाद्य. भुशीपोता आता संपत आलाय आपला, थोडासा शिल्लक राहिला. थोडासा भुशीपोता आणायला लागेल आता आपल्याला. भुशीपोता
काय भुशी पोता?
हे मुसलीचं पॅकेट हो.
बस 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 बास, दूध कमी आहे, बास झालं.
खाओ खाओ, कमी आहे तरी पण खाव, नाही संप हो तरी पण खाव.
नको ते नाही संपत मग. अंड्याचा पोळा करते.
ओम नारायण महा, ओम केशवायन महा.
ओम नारायण नाही.
हा हा,
हां त्या अंड्याचा तो पॅन आहे ना त्याच्यात करते.
नो, पॅनमध्ये त्याची चव नाही लागत.
नाही, भाकरीच्या तव्यात कसं काय करणार?
त्या ऑमलेटची जी चव आहे ना ती त्या तव्यात जी येते ना ती नाही येत.
नाही
माझी आजी मला लहानपणापासून तव्यात असा पोळा घालून द्यायची अंड्याचा, आणि त्याला जी चव होती ना ती अप्रतिम होती.
नाही, कारण तेव्हा तो पॅन नव्हता अंड्याचा. नाही
त्याच्यामुळे मला तो अंड्याचा पोळा तव्यातच हवा.
नाही नाही, मला त्याच्यात भाकरी करायची.
Please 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 please, I request you.
नाही नाही आहे ना, असताना कशाला आपण दुसरं घ्यायचं?
आपल्याला रसायनाला जायचं, पनवेलला जायचंय ना, हां मग कॅन्सल होईल ते, माहेरात जायचं कॅन्सल होईल, लवकर घाला.
हो हो मग काय नाही का होणार घ्यायचं नाही.
सो काही जिकडे आपला अंड्याचा पोळा रेडी झालाय आणि त्याची पंख अशी वर का <laughs> झालेत काही कळत नाही, उडतोय काय तो असा हवेत,
थांबा पलटी नाही थांबा.
खाली पाडशील ए बाबा, एकुलता एक आहे.
अरे
ओ मस्त मस्त कढीपत्ता मिरची, वा, ओ my God, अद्भुत असा डिश आज आपल्याला खायला मिळते इकडे, ऑमलेट आणि फोडणीचा भात.
टेस्ट करून बघते.
अरे उको ना, मला किती एवढंसं केलं आहे एकतर.
एक तर तुम्हाला नको पाहिजे होता, म्हणजे इतकं छान बनवलंय,
तू छान बनवलंय, स्वतःचीच तारीफ स्वतः, वा.
मीच बनवलंय.
येऊ कसं लागतंय याक. आता मी खातो मस्त मस्त. त्याच्यात नुसतं मला तर लसूणच दिसते.
लसणाने चांगली चव आहे.
लय बेकार, मस्त मस्त.
<laughs> चांगलं आहे.
बघू मला एक घास.
नाही नको, चांगलं नसते ती आहे.
बाजारला.
अंड्याचा पोळा नाही मिळणार.
छान आहे. पोळा दिला, एवढंच दिला.
एवढी समज तेवढंच येईल वाट्याला आपल्या.
कढीपत्ता नको.
कढीपत्ता चांगला लागतो.
मुद्दाम दिला तू कढीपत्ता, मला माहिती आहे.
बरं टाक, काढला हे घे. भरवण्याच्या नादात तूच खाल्लास सगळा. त्याच्यात अख्खी लसूण टाकली एवढी. खा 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 लसूण खा. मी काय असाच भरवला येडा आहे, एवढं प्रेम अजून होतं ना गेलं. सो गाईज, आमच्या मासाहेबा आल्या तिकडे आणि त्या बघतायत सिरियल.
सिरियल नाही बघत.
त्यांच्या सिरियलही काही संपत नाही तिकडे आल्या तरी.
नाही, सिरियल नाही बघत मी.
नाही तर आता आलोय आपण इकडे एवढ्या दिवसानं पोरग्याकडं, सुनेकडं, तर सुनीला 2-3 मुटकं द्यावं, 2-3 असं मुटकं शिकवावं, तसलं काय नाही.
ए काय
आणि शिस्त शिकवावी ते काय नाही, सिरियली बघत बसले. मग सुनीनं काय शिकायचं यांच्याकडनं, सासवांकडून?
ए काय काय पण बोलू सांगू नको.
सिरियली बघायचं शिकायचं का? मग त्या बघे सुनीच्या मनावर असा एक मुटका द्या, असा असा. भाकरी अर्धवट शिजली, हे बघ कच्ची भाकरी आहे, कशी कशी अर्धवट राहिली कच्ची भाकरी.
आता गॅस संपला ती काय करणार? गॅस संपला ती काय करणार?
हा गॅस संपला, बरोबर.
मग
सासूबाई आली आणि तुझा गॅस संपला का? खाली कॉक बंद केलास?
मग चपाती हवे
हा नको मला, मी ज्वारीचीच भाकरी खातो आणि मी ज्वारीच खाणार, मला चपाती बिपाती काय नको.
तुला घे भाकरी ना. इकडं.
अरे जागी आहेस तू?
अरे
मला वाटलं झोपलीस. सो गाईज, आता मॅडमना सोडायला चाललोय मी क्लासला आणि तिथून मग मॅडम रिटर्न येतील, त्याच्यानंतर आम्ही निघणार आहे पनवेलला जायला. सासूबाई मस्त रेस्ट करतायत. मजा आहे ना?
आता जेवण आता एकटी तिथे कुठं काय बसणार आहे?
काय म्हटलं दादा तुम्ही?
टीव्ही लावू?
कोणाला? मम्मी ना? मम्मी काय लहान बाबू आहे टीव्ही लावून देऊ काय?
नाही, सिरियल नाही ना पण दिसणार.
मग कशाला?
बाबू तुला टीव्ही लावून देऊ?
माझी टीव्ही आहे पुढे.
चला चला, लेट झालं.
चला येते हा.
हा हा.
नाही राहा आता, नाही राहा ना तर राहून जा, आलाय तर येते. हा
संध्याकाळी येते राहायला.
विठूचा गजर हरी नामाचा.
मस्त.
भाज्या भाज्या काय भारीच रुजल्या आहेत ग. त्या भाज्या नाही आहेत, त्यांनी ते भुईमुग शेंगदाणे वगैरे लावले ते.
मग काय आहे ते?
भाज्या कुठे? शेती करतात ते सगळी, ती तेवढी सगळी शेती आहे ही पूर्ण इकडं पण. सो गाईज आता आम्ही निघतोय सासरवडीत जायला. ॲक्च्युली आज आहे गटारी आणि गटारीसाठी आम्हाला स्पेशल निमंत्रण होतं. आम्हाला म्हणजे मॅडमसाठी होतं, पण मी माझ्या कामासाठी चाललो आहे, एका मित्राला भेटायचं आहे. सो जाताना म्हटलं यांना पण सोडू, चार घास आपण पण थोडेसे खाऊ भेटले तर, आणि मग आपला प्रवास पुढं करू. सो चला आम्ही जातो, मम्मीला घेऊन चाललो आहे आता आम्ही. येत आहे ना तुम्ही?
चला भेटायला.
हां, इनबाईला भेटायला. तुम्ही काय महिनाभराचं झाडलं? महिनाभरासाठी? माझी जीभ का अशी करते? तुम्ही महिनाभरासाठी चाललायत का असं मला म्हणायचं.
झालं, एकदा बोलून झालं.
<laughs> जीभ थोडीशी लडू.
वळवळ.
सोहळा मराठी वाटाणा. काय हसतेस ग, मुरडतेस? दे इकडे.
हे काय?
हां हे मी आता पितोय एनर्जी ड्रिंक.
काय ते?
दूधवाल्यांसारखी धार लावली मी, परफेक्ट. सो गाईज फायनली आम्ही निघालोय आता पनवेलच्या दिशेने थेट. आणि ती आपल्याला रील बनवायची होती ती नाही का?
दडपाव.
हां, तडपावगे ट्रेंडिंगला आले कालपासूनच. बनव. हां, तडपावगे.
आयफोन आणलात का? आयफोन
आयफोन आहे ना, सगळं आहे आपल्याकडे.
त्यांना ठेवून तिकडे ठेवणार ना?
नको राहू. 999. झालं, झाली प्रॅक्टिस तुमची रीलची?
हो.
हां, मग चला करायला घ्या.
नाही, मला आधी चहा पाहिजे. चहा शिवाय मला फ्रेश नाही वाटणार.
अरे चहा ना काय होतं, मी बघ विदाऊट चहा किती फ्रेश आहे.
नाही नाही, नको, मला अशी चहा पाहिजे.
ओ
चहाचा आता टाइम झालाय, 5 वाजले.
चहा नाही मिळणार आता कुठे. आपण डायरेक्ट घरी जायचं आणि गटारीचं जेवण दाबायचं
नाही मिळणार नाही, मग नाही रील बनवू शकत नाही.
नाही.
फ्रेशच नाही वाटत, येणारच नाही.
सो गाईज गोप्रो आपला आता देतोय सागरकडे. सागर आला इथे रस्त्यात भेटलाय आणि याच्या पुढची शूटिंग आपण आयफोनमध्ये करणार आहे, कारण की आज रात्रीची यांना शूट करायचं आहे घरात एक ब्लॉग, म्हणून त्यांच्याकडे देतोय गोप्रो शूट करायला.
लगेच जाऊन कुरकुरे घेऊन आले 2 मिनिटात. मी CNG भरतोय नाही तोपर्यंत. खायला तुरटुरे, फक्त टुरटुरे.
तुरे.
किती वेळ लागेल आपल्याला जायला?
मी अजून मॅप नाही टाकला.
मॅपला टाकलात काय? 6 वाजले इथे, 8 वाजता पोहोचायला आपल्याला. सो गाईज फायनली आपण पोहोचलोय आता खंडाळा घाटात, लोणावळ्याच्या थोडंसं पुढे. ॲक्च्युली ट्रॅफिक लागली थोडीशी, म्हणून थोडासा उशीर झाला. ही गाडीवर चढली काय बाई? ना पोरगी आहे. गाईज फायनली आपण पोहोचलोय रसायनीत मॅडमच्या बिल्डिंगच्या खाली. ॲक्च्युली मला मित्राला भेटायला जायचंय, सो मी इथूनच जातोय आणि मग रात्री येईन रिटर्न. मॅडमच्या बॅगा राहिल्यात तिकडून. लॉक नाही खोलली नाही का गाडी? खोलला की लॉक?
काय इथून घेते ना.
हा घ्या. काय काय आहे? माझी बॅग नका नेऊ.